हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांद्याची पात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे गॅसच्या शेगडीवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकू. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरे मोहरी छान तडतडलं की त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकू. लसूण छान लाल झाला की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकू. कांदाही आपल्याला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. 2 मिनिटे कांदा परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद व 1 चमचा काळं तिखट टाकू व धुवून घेतलेली कांद्याची पात टाकून घेऊ व पुन्हा याला 2 मिनिटे परतून घेऊ. त्यानंतर भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकू व 2 मिनिटे परतून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकू, मिक्स करून घेऊ व याला झाकण ठेवून 5 मिनिटे परतून घेऊ. 5 मिनिटांनंतर झाकण काढू. सर्वात शेवटी यामध्ये दाण्याचा 1 चमचा कूट टाकू व मिक्स करून घेऊ. ही कांद्याची पात घरी नक्की करून पहा, चवीला खूप अप्रतिम लागते. तयार झाली आपली कांद्याची पात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.